या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
JanadarpanNews चॅनलच्या श्रींची महापूजा शशिकांत अण्णलदास यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी संपादक दिगंबर इप्पलपल्ली, साग चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, सागर इप्पलपल्ली, रमेश अन्नलदास, किशोर गांगजी आदी उपस्थित होते. पौरोहित्य मल्लेशम श्रीराम यांनी केलंय.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदरा सिंदूराचे, कंठे झलके माला मुक्ता फारांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना प्रती. जय देव जय देव. रत्ना खचिता फारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तो वारा, रोसनते पोरे चरणी धागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना प्रती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरला सोंडा वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकाटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना प्रती. जय देव जय देव.
नमस्कार. आज JanadarpanNews चॅनलच्या गणेश आरतीसाठी अ, मला बोलवल्याबद्दल JanadarpanNews चॅनलचं खूप खूप आभारी आहे. जनदर्पण चॅनलचं असंच प्रगती व्हावे, त्यांचा अ, आपल्या भागातले, पूर्व भागातले सर्व काही अ, जे समस्याचे न्यूज असते ते एक नंबर दाखवून आणि सगळ्या नागरिकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे असं त्या प्र प्रभू गणेश चरणी मी प्रार्थना करतो. त्यांचं प्रगती होऊन शुभेच्छा व्हावे हेच मी भगवान गणेश चरणी प्रार्थना करतो.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.